नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलो, मी आता तिथं राहतो रांजणगावला. इथे पाठीमागे माझी बिल्डिंग आहे, माझी माझी बिल्डिंगमध्ये त्या बिल्डिंगमध्ये मी राहतो. आणि मी आहे आता पुणे ते छत्रपती संभाजीनगर या हायवेवरती. आणि हायवे लगतच एक मंदिर आहे पाठीमागे, गणपती मंदिर. तर महागणपती म्हणजे अष्टविनायकांपैकी आठवा गणपती, आठव्या नंबरला असणारा गणपती, ज्याचं नाव आहे अष्टविनायक, त्याला श्री महागणपती असे म्हटले जाते. आता आपण, मी तर याच्या बाहेर गेट गेटमध्येच आहे, हे बघा बघू शकता पाठीमागे. आणि तुम्हाला यायचं असेल ना तर पुण्यापासून सत्तर ते ऐंशी किलोमीटरवरती हे मंदिर आहे आणि हायवेलाच आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर त्या रूटलाच आहे. आणि तुम्हाला काय समजेल, छत शिक्रापूर वाघोलीचे पुढे आलात तर तुम्ही मंदिर रस्त्यावरती तुम्हाला समजून जाईल. तर मी आहे गेटच्या बाहेर, हा मेन गेट आहे त्याचा. आणि गणप गेटच्या दोन्ही बाजूला म्हणजे राईट साईडला आणि लेफ्ट साईडला सुद्धा हत्ती आहे, बघू शकता. तिथे मला इथे येऊन झाली रांजणगावात दोन वर्ष. मी दोन वर्ष व्हिडिओ बनवीन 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 प्रयत्न करत होतो, पण नाही, पण योगायोग आज आलास म्हणून मी आलो आहे. आज आज कारण संडे सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते. मी येणार संडेलाच, पण झालं काय विषय की आज चुकून माझी से फर्स्ट लागून मी उद्या नाईट आहे आणि नाईट असल्यामुळे मला थोडा टाईम वेळ मिळाला. आणि बुधवार आहे, बुधवार गर्दी नसते, बघू शकता आज एवढं जास्त गर्दी नाही. संडेला आणि सॅटर्डेला खूप गर्दी असते किंवा संकष्टी चतुर्थी असते यावेळी सुद्धा गर्दी असते. मंगळवारी गर्दी कॉमन असते. तर तुम्ही बाकी वेळी येऊ शकता. आणि बाकी आतमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो मी सगळं. चला, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल असं तुम्हाला वाटते. हा प्रवेशद्वार आहे तिथं. आणि जसं तुम्हाला सांगितलं की गणपतीच्या मूर्त्यासुद्धा इथं आतमध्ये दिलेल्या आहेत ह्या प्रकारे. आपण जो बघणार आहोत अष्टविनायक आठवा गणपती, इथे आपण आता आहोत तो आहे रांजणगावमध्ये महागणपती. त्यानंतर सुद्धा इथे या गोष्टी दिलेल्या आहेत की स्थापना आहे सर्व. इथं चप्पल ठेवायला सुद्धा स्टँडसुद्धा आहे. तुम्ही गणपतीच्या गणपती आला आला असाल तर तुम्हाला फूल, नारळ, हार सुद्धा इथं अवेलेबल होतात. आता माझ्या मित्राची रूम इथं वरतीच आहे, त्यामुळे या मित्राच्या रूमवर जातो मी चप्पल ठेवायला. तर ते चप्पल ठेवायला स्टँडसुद्धा आहे. तर मी वरती मित्राच्या रूमवर नाही गेलो, कारण बरं एकच चप्पल वर वरती कुठं जाणार. आणि तुम्हाला इथं आपण जर मध्ये आलो त्यानंतर आपल्या राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूलाच ते दत्त मंदिर, थोडंसं दत्त मंदिर आहे, ते दाखवतो. हा आतमध्ये एंट्रीच्या अगोदरचा परिसर आहे. एंट्री आतमध्ये तुम्हाला दाखवतो. जेव्हा घर सॅटर्डे संडेला गर्दी असते ना तेव्हा हा हे पूर्ण भरून जातं सगळं. तो रांग इथून असते, इथून एंट्री नसते कारण भीड जास्त असते. आता एवढी गर्दी.
हॅलो, आपली चौदा पंधरा तारीख चौदा पंधरा, हा चौदा पाच वाजे मग चालू आपला आहे, बरोबर. हा तेच त्यांना सांगा.
कुछ नहीं होता, कोई दिक्कत नहीं. उसका एक साथ गिर गया.
एक फोटो लेता.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर मला असं वाटतं की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला खरंच तिथे यायचं असेल तुम्ही या, खरं यायचं असेल म्हणजे या. मंदिर खूप खूप चा चांगलं आहे, शांत. आला तर शनिवार रविवार सोडून बाकी श्री कोणतेही वार आला तर चालेल, का शनिवार रविवारी खूप गर्दी असते, गार्डनमध्ये बसायला पण मिळत नाही कारण त्यावेळी खरं तर गर्दी खूप असते.
तेवढं परत त्यांना हँडल करायचं एवढा येणाऱ्या भक्तांना. त्यामुळे बाकी शनिवार रविवार सोडून तुम्ही दुसरं कोणतेही वारे आलात तर तुमचं निवांत दर्शन होतं, सर्व सुखरूप आणि ठीकठाक होतं. कारण शनिवार रविवार खूप गर्दी असल्यामुळे दर्शन पण नीट मिळत नाही. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. आणि चॅनल नवीन असाल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.